नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, Pujyanagrinews मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आहे. पाहुयात परंडा तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालूक्यात पुन्हा दुर्घटना. खासापुरी येथे विद्युत तार अंगावर पडली. दुभती गाय जागीच ठार, 1.25 लाखाचे नुकसान. गेल्या महिन्यात साकत येथे 2 जनावरे तर जाके पिपरी येथे एक तरुण झाला ठार. परंडा तालुक्यात वीज अपघाताचे प्रमाण वाढले. आता पाहुयात बातमी विस्ताराने. विजेची तार तुटून गायीच्या अंगावर पडल्याने दुभती गाय जागीच ठार झाली. ही घटना परंडा तालुक्यातील खासापुरी येथे सोमवारी दिनांक 7 जुलै रोजी पहाटे घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की खासापुरी येथील शेतकरी किरण देशमुख यांनी शेतीला जोडधंदा म्हणून गेल्या वर्षी 1 लाख रुपये किमतीची जर्शी गाय घेतली होती. देशमुख यांनी गायीचे पालनपोषण करून तिला सांभाळले होते. घरासमोर गाय बांधलेली असताना पहाटे 5च्या सुमारास गायच्या ओरडण्याचा आवाज आल्याने किरण देशमुख यांनी घराबाहेर धाव घेतली असता विजेची तार गायीच्या अंगावर पडलेली दिसली. आपल्या डोळ्यासमोर गाय तडफडत होती, मात्र विजेचा प्रवाह बंद न झाल्याने शेतकरी किरण देशमुख गायीला वाचवू शकले नाहीत. 18 लिटर दूध देणारी दुभती गाय मेल्याने देशमुख कुटुंबियांनी हळहळ व्यक्त केली असून वीज वितरण कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. घटनास्थळी वीज वितरण कंपनीचे कर्मचारी यांनी भेट देऊन पंचनामा केला असून पशु वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इम्रान पल्ला यांनी गायीचे शवविच्छेदन केले. अशा चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagrinews चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पहा फक्त Pujyanagrinews.
Mahalakshmi construction विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.